चला नमस्कार मित्रांनो तर आज एक नवीन बॉम्ब फोडतोय नवीन नाही अर्धवट बॉम्ब जो ज्याची वात विजली होती तो बॉम्ब मी पुन्हा फोडतोय की मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला मी असताना पकडलेली गाडी लुंबीरगिणी गाडी गाडीमध्ये काय भेटलं तर सिमेंटच्या गोन्या भेटल्या गोन्ह्यामध्ये काय होतं तर गोन्यामध्ये ड्रग्स होतं आता दाखवताना सिमेंटच्या गोन्ह्या दाखवल्या पण त्याच्यामध्ये काय होतं ते मला माहितीये तारीख हा इन्क्वायरी बसवा ना सीबीआय इन्क्वायरी बसवा मी आहे ना मी तपासामध्ये सहकार्य करणार फक्त तपास मी जसं सांगेल किंवा त्यांच्यासोबत म्हणजे मी जसं सांगेल नाही सीबीआय वाले खूप हुशार असतात पण त्याच्यासोबत मीही सांगणार की त्या दिवशी मग सुनील तटकरे यांचे कॉल डिटेल चेक करा त्यांच्या पीएचे आणि आपल्या कमिशनरचे वगैरे मी ज्या ज्या व्यक्ती सांगेल ते कॉल डिटेल त्या दिवशीचे सगळे चेक झाले पाहिजे तर मग ते आणि ती प्रत्येक दिवसाची तपासाची बातमी किंवा ते जनतेपर्यंत कळलं पाहिजे मग वेळेत काढायचं नाही लोकांना अक्षय शिंदे प्रकरणासारखं केला यांनी एन्काउंटर दिले पाच पोलीस कामाला लावून सगळे यांचंच सोडून द्या त्याविषयी हा तो अर्धवट विजलेला आपला बॉम्ब तो मी पुन्हा चालू करतो तर मित्रांनो त्याचा मी पंचनामाच आपल्याला दाखवतो वाचून दाखवतो पूर्ण तारीख वगैरे आणि पंचाची नावं वगैरे दाखवणार नाही कारण सगळंच दाखवलं तर ते पत्रकार त्या पंचाच्या घरी जातील तर मी दाखवतो थोडं थोडं दाखवतो नंतर सही दाखवतो सगळं आहे त्याच्यामध्ये थोडं वाचून दाखवतो म्हणजे आपल्याला हे समजेल मोबाईलमध्येच येते काही इकडे तिकडं तुम्हाला कॅमेरा बघायचा असेल तो पण दाखवतो हे बघा कॅमेरा पण बघा वाटलेस काय नाही माझ्यासोबत पण काय नाही समोर पण काय नाही इकडे पण बघा काय नाही इकडे पेपर आहेत पण ते काय मी हातात घेणार नाही ठीक आहे तर हा बघा पंचनामा माझ्याकडे आहे पंच आता वाचून दाखवतो आहे असा पंचनामा मग आता तारीख वगैरे तुम्ही संध्याकाळी वाटल्यास मी पाठवतो किंवा विचार करतो पाठवायचं ना की नाही पाठवायचं ते ठीक आहे तर मित्रांनो हा पंचनामा एक मिनट ते लाईट ही होते लगेच त्याला जर हे केलं नाही हा पंच आम्ही एक श्रीमती बोलवल्या होत्या कारण त्याच्यामध्ये कार्ड यांचं होतं कुमारी आदिती सुनील तटकरे म्हणून एक लेडीज बी राहावी म्हणून एक लेडीज मागवलं होतं तर हां श्रीमती रुस्तुम मी सो वय सत्तेचाळीस वर्ष दंदा सो सो ॲड्रेस डी पाचशे चार रोड मुंबई फंस दुसरा नरेश बाबुराव पिंगळे आता हे पूर्ण नाव घेतले पण पूर्ण हे नाही सांगत पुढचं ॲड्रेस वगैरे हो नाही सांगत ते माझ्याकडून आलं पूर्ण नाव आम्हावरील पंचास आज दिनांक रोजी सोयाण सो वाजता मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले एक मिनट लाईट परत गेली दिसत नाही हा रणजित कासले यांनी बोलावून आज रोजी नाकाबंदी दरम्यान घडलेल्या घटनेची थोडक्यात हकीकत सांगितली पुढे घेतो थोडं थोडं आम्ही आणि त्या घटनेमधील एक एक मिट बोठी हो त्या घटनेमधील त्या घटनेमधील एक वाहनाची झडती घेणे घेण्याचे असल्याचे सांगितल्यावरून विनंती केल्यावरून आम्ही पंच स्वखुशीने हजर राहून सदर पंचनामा करून देतो तो पुढील प्रमाणे सदर ठिकाणी गणेशामध्ये एक पोलीस शिपाई असून पोपनी कासले यांनी निलेश गौतम परत आले ते वय सो सो आणि हे गुन्ह्यातील साक्षीदार असलेले सांगून यांची हा गुन्ह्यातील साक्षीदार असल्याचे सांगितले गुन्ह्यातील घटनेचे ते मला म्हणजे बोलून बोलून सवय झालेली असते तर पोलिसांनी पंचनामा केला तो पुढील प्रमाणे सदर गुन्ह्याचे घटनास्थळ हे आम्ही म्हणजे तिकडून जी गाडी आणली तशी फिरून मंत्रालय जवळ ठीक आहे मंत्रालय जवळ सोयांड रोड रोडवरती समोर शासकीय निवासस्थान दिसत असून समोरच्या रस्त्यावर एक मिनिट एक वाहन थांबलेले पिवळ्या रंगाचे एक लक्झरी वाहन थांबलेले आहे एक मिनट परत हा हां आता पानपलटी केलेले त्यामुळे एक वेळ जातो बरं का असं काही नाही की इकडचं वाचतोय तिकडचं वाचतंय ते लोक परत प्रश्न काढतील त्यामुळेच ते, इन्क्वायरी झाली पाहिजे हा सदर गाडीचा क्रमांक पाहिला असता तो एम एस झिरो टू ई आर सो अँड सो आर नाही तर ते काढतील लगेच हुशार असतात ते, ते गाडीवर लुंबुरगी लुंबुरगिनी कंपनीचे लोक आता तो पंचनामा आम्हीच सांगितलेला असतो बरेच पंचनामे आम्हीच करतो आणि आम्हीच त्याला काय माहिती त्या पंचांना की लिंबुरगुनी गाडी वगैरे आणि एवढी काही आम्हीच सांगत असतो आम्हीच पंचनामे बनवत असतो त्यांच्या सह्या घेत असतो आता एकदा खरं बोलावल्यावर खरंच बोलायचं हे वाबडच काढणार घर खात्याचे हां तर ते पुढची हां हां तर सदरचे बाहेरून पाहणी केली असत्या पुढची काच फुटलेली दिसत असून कारण त्यांनी स्पीडने चालवली होती तसेच पुढच्या दोन्ही चाकाचे नुकसान झालेले दिसत आहे यामध्ये हां आतमध्ये पाहिले असता एक मिनिट आतमध्ये पाहिले असता चार पांढऱ्या रंगाच्या गुन्ह्या आणि एक आयडी कार्ड मिळून आले आहे ते आयडी कार्ड ओपन केले असता त्यावरती महाराष्ट्र विधानसभा विधानमंडळ दोन हजार चोवीस एकोणीस ते चोवीस असे लिहिलेले असून एक मिनिट हा आतमध्ये एका महिलेचा फोटो दिसत आहे आणि त्यावरती नाव त्यावरती नाव कुमारी अदिती सुनील तटकरे हा मुक्काम पोस्ट गोता बाबा। सुतारवाडी सोयसो आणि पुढे श्रीवर्धन असे लिहिलेले दिसत आहे ते बघा मी पाठवलेलं आहे तुम्हाला आता त्याचा पुढचा असतो वाचतो थोडं थोडं मी म्हणजे बोलण्यात किंवा घाबरतोय कशामुळं ते काय सांगायचं आणि काय नाही त्याच्यामुळे ते तसं व्हायला लागले जर मला म्हणजे असं पूर्ण खोटं वाचायचं तर मी एका कागदावर लिहूनही मी वाचून दाखवू शकतो पण खोटं काम करायचं नाही कधी ना कधी ओपन होणार आहे तर आ, हा पंच सदरचा पंचनामा हा दिनांक पं, रोजी सोयाण्ण सो वाजता म्हणजे पुढचा पॅरेंट सोयाण्णव संपविण्यात आला असे तसंच पंचनामा दरम्यान या दोन वस्तू व्यतिरिक्त कोणतीही चीज वस्तू ताब्यात घेण्यात आली नाही बरोबर सदरचा पंचनामा हा आपण आम्हा पंचा समक्ष मराठीत लिहिला असून तो आम्हाला मराठीत व हिंदीतून समजावून सांगितला असता तो आम्ही पंचांनी सांगितल्याप्रमाणे व दिसत्या परिस्थितीप्रमाणे बरोबर व खरं आहे आता बघा इथे तुम्हाला तारीख सिक्का सगळंच दिसेल हा बघा व्यवस्थित बघा व्यवस्थित रणजित कासले ओपन हिंग सही आहे एसीपीची सही आहे सगळे ठीक आहे हा मग अक्षर खराब आहे असू द्या आणि पंचाच्या सह्या आहेत पुढे आता त्या सह्या पंचाची नाव वगैरे सांगत नाही नाही ते ते आपले पत्रकार खूप हुशार असतात कारण ते कुठली गोष्ट सांगितली ना आपल्या आधी त्या ठिकाणी जाऊन पोहोचत असतात मित्रांनो तर आता ये, आता याच्यावरती बरेच प्रश्न लगेचच तयार होतात विरो विरोध म्हणजे त्या पार्टीचे अंधभक्तांचे प्रश्न मी सांगतो ना काय काय तयार होतील मग कासले सगळ्या पंचनामा का नाही पाठवत किंवा कुठं जात काय नाही अरे कासल्याला जाऊ तर द्या त्याच्या आधीच अटक करताना आतमध्ये टाकता हा पुन्हा मग त्याला अठ्ठावीस दिवस उभे छोट्या गुन्ह्यात मग ठेवलं मग आता पकडलं तर मला सहा महिने आपलं एमपीडीए लावून मग दिलं टाकून मला आतमध्ये असं होणार आहे त्यामुळे मी बाहेर राहून असे कारणामे करतोय कोण म्हणते की दारू पिऊन हे करतो कोण म्हणते की डोक्यावर परिणाम झाला डोक्यावर परिणाम झाला एवढं काम करतो बाहेर येऊन डोक्यावर परिणाम स्पेशल छब्बीस केलं ऑपरेशन काल परवा दिवशी हा अटॅक करू शकतो माणूस मग समजून घ्या ना तुम्ही मी सगळं मला सहा महिने मोकळं सोडा फक्त मित्रांनो सहा महिने माझ्यावर एकही खोटा गुन्हा दाखल होऊ देऊ नका बघा हे सरकार नाही पडलं आणि जर त्या परळीची मी चॅलेंज दिले ना तसंच होणार शंभर टक्के होणार मित्रांनो फक्त हे काय आता घरच्यांवर प्रेशर हा यांनी धमकी दिली हा पक्षाचा नेता तो पक्षाचा नेता असं झालं असंबंध बडबड करतो दारू पिऊन बडबड करतो हा म्हणून मी पहाटे पहाटे व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं कारण काय रात्री जर दहा अकरालाच लाच बनवणार होतो तो तेव्हाच मला माहिती मिळाली होती पंचनामा वगैरे एफ आय आर पण भेटेल पण मित्रांनो आता एवढे पैसे खर्च करण्याची ताकद नाही ना माझी एक काम करायला स्पेशल छब्बीस ऑपरेशन मला करायला कमीत कमी माझे दोन अडीच लाख रुपये खर्च झाले दोन ऍक्टर बोलवले होते म्हणजे ड्रामामधले एक सी सी ए एक पी ए आणि सोपं आहे का एवढे मुंबईला जाऊन किंवा त्या पोलीस स्टेशनला जाऊन तिथून ते कलेक्ट करणं किंवा तरी फोनद्वारे व्हॉट्सअपद्वारे लोक फोन उचलायला घाबरतात काही ठराविक मित्र काही फार ज्यांना मी कधी आयुष्यात खूप मदत केली तेच माझे फोन उचलत आहेत आणि कोणी पैशाच्या स्वार्थी पोटी काम करत आहे मग आता माझे पैसे कुठवर पुरे होणार आहेत ठीक आहे मित्रांनो असू द्या आता दुसरी गोष्ट हा ते जर म्हणले ना त्यावेळेस काय नाही का असले नाही केला आवाज उठवला त्यावेळेस मी महासंचालकांना पत्र पण दिलेलं आहे ते पत्राची कॉपी पण आहे मी ते पाठवतो संध्याकाळी आणि दुसरी गोष्ट वरिष्ठांचं कधी कधी ऐकावं लागतं ना त्यावेळेस माझ्या घरच्यांना काय होतं का, का म्हणजे कोणाला नोकरी वगैरे नव्हती त्यावेळेस मी माझ्या एकट्याच्या जीवावर सगळं घर चालायचं अख्खं तर माणूस काय थोडं घरच्यांकडे बघून विचार करत नाही का करतो तर ऐकावं लागतं कारण ते एसीपी पर्यंत आपण नडवू शकतो सिनियर पी ए, एसीपी पर्यंत मुंबईमध्ये आणि जास्त नडलं ना, ना मग आपला बसलेलंच असतं तो डीसीपी वगैरे क्राईम मिटिंगला येतो आणि म्हणतो की म्हणतात घ्या काय काय किती गुन्हे आहेत तुमच्याकडे चारशे वीस मग किती आहेत एवढे अर्ज एवढे पंधरा आणि मग तो आपला पी एस आय आपला घाबरत घाबरत जा मुंबईत फक्त पी आयच काम करतो तिथं येताना चाळीस चारशीट टाकून आलो होतो मी म्हणजे ते काही सगळे मी काम करत नव्हतो पण बाजूला तरी बसावं लागतं ना तर मग ते अशा प्रकारे त्याच्यावर प्रेशर आणतात त्या पी वरती हो घाबरल्यासारखं तो हे करतो त्याच्या मागे मग याच्यात हे नाही केलं त्याच्यात ते नाही केलं मग ह्याच्यातले नोटीस द्या ह्याच्यातले द्या मग दोन वर्ष इन्क्रीमेंट खा त्याचं वरिष्ठांचं काम असं असतं मित्रांनो सा मी सांगितलं ना सगळ्या प्रशासनाचं मी वाबाडं करणार खऱ्या वागणाऱ्याला एवढा त्रास देतात ना दोन हजार सतराचं एक पत्र आहे ते मी पाठवून देणार आहे त्याच्यात मी दोन हजारासाठी डी बी मार्ग अशा पोलीस स्टेशनला मी काम करत असताना सगळ्यात मुंबईतलं क्रीम पोलीस स्टेशन जर असेल तर ते डीबी मार्ग पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी मी काम करत असताना जर मी दोन हजारासाठी एक पत्र लिहिलेलं आहे की माझ्या घराचं हो ते थोडीसे डागडूजीवरचे ते पोपडे निघाले होते ते करून द्यावं म्हणून मी समजून जा ना काय काय असते काय नाही मग नंतर आपलं चालू केलं मी तेही मी कबूल केले ना हा चालू केलं मग कसं असते काही गोष्टी मग जाऊ दे आता ते बोलायचं नाही आणि हा माझा अर्धवट फुटलेला बॉम्ब होता आता तो पूर्ण फोड फोडणार आहे मी तुम्ही सीबीआय चौकशी वगैरे मागवा केंद्राची राज्याची नकवा राज्य काय करतात काय नाही सगळं माहिती आहे मला इन्क्वायरी मी के दिलेले आहेत इन्क्वायरी खाली काम केलेले मला माहिती आहे ते लोक त्या केंद्राचे व्यवस्थित आहेत ते, ते लोक सर्व माहिती काढतील सगळ्याचे कॉल डिटेल निघतील चार पाच सहा वर्ष झाले तरी निघतात सगळाचं म्हणाल्यावर काही काढू काढू शकतं आज आपण इथं बसून पाकिस्तानवर कसं मिसाईल टाकलं हां इथं बसून सगळं डिजिटल हे करून हां तर ते सायबरचे तुमच्या खिशातनं कसे सायबरवाले पैसे काढून घेतात घेतात की नाही नुसतं आपला एक कोड मागितला की एखादी चार्जिंगसुद्धा आता माझ्या चार्जरनं जर कुणी चार्जिंग केलं ना कुठे गेलं ते चार्जर चार्जर चार्जरनं जर कुणी चार्जिंग केलं तर मी त्याचा डाटा रिकवर करू शकतो फक्त त्यांनी एक अर्धा तास चार्जिंगला लावलं ला पाहिजे फक्त मोबाईल आता काल तर महाराज लावणारच होता माझा चार्जर वाटत बघत होतो पण लावले नाही त्यांनी ठीक आहे मित्रांनो चला गुड मॉर्निंग आणि होऊ द्या व्हायरल हा व्हिडिओ